राज्यातील महानगरपालिकेचं बिगुल वाजलेलं आहे आणि प्रत्येकच पक्षानं जय्यत तयारी जी आहे सुरू केली आहे. पुणे महानगरपालिकेच्या सुद्धा निवडणुकीच्या अनुषंगाने प्रत्येक पक्षाने त्या त्या पक्षातील इच्छुक उमेदवारांच्या मुलाखतीची तयारी जी आहे ती सुरू केलेली आहे. सध्या आपण शिवसेना उद्धव Thackeray पक्षाच्या या ठिकाणी ज्या ठिकाणी इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती आहे सुरू या ठिकाणी आहोत आणि आपण बघू शकतोय की शिवसेना पुणे जिल्हा संपर्क प्रमुख असलेले सचिन आहेर आहेत, त्याचबरोबर ती माजी आमदार असलेले चंद्रकांत मोकाटे असतील किंवा पुण्यातील शिवसेनेचे उद्धव Thackeray गटाचे दोन्ही शहर प्रमुख असतील, यांच्या वतीनं इच्छुक उमेदवारांच्या या ठिकाणी ज्या आहेत त्या मुलाखती घेण्यात येत आहेत. या ठिकाणी सचिन आहेर आहेत, आपण त्यांच्यासोबत चर्चा करू. खरं तर आज या ठिकाणी तुम्ही इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेत आहात, निवडणुका समोर आली आहे, कशा पद्धतीने इच्छुक उमेदवारांचा प्रतिसाद भेटतोय?
तुम्ही बघताय समोरच का उत्साह चांगला आहे मोठ्या प्रमाणावरती. बघायला गेलं तर जसं सर्वच प्रभागामधून मागणी आहे, पण आम्ही सर्वांचा मान ठेवून त्यांनी जे अर्ज केलेले आहेत त्या सर्वांचं म्हणणं ऐकून घेऊन महाविकास आघाडीच्या माध्यमातून किती सीट सुटतील, कशा पद्धतीने मग कुठच्या याला उमेदवाराला आपल्याला अकॉमोडेट करता येईल, ह्याची चर्चा आम्ही सर्व प्रमुख लोक बसून घेऊन नंतर करणार आहोत. पण सर्व कार्यकर्ते आले त्यांचा सन्मान ठेवून, आणि एक गोष्ट चांगली आहे की सर्वांची मानसिकता आहे की आम्हाला उमेदवारी मिळालीच पाहिजे, पण महाविकास आघाडी होत असेल तर त्यात एकात दोन पावलं आम्ही मागे जायला तयार आहोत, पण महाविकास आघाडीच्या माध्यमातूनच आपल्या उमेदवारांनी सामोरे जावे अशी एक मानसिकता सर्वांच्या मन मनामध्ये आहे.
खरं तर महानगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने शिवसेना उद्धव Thackeray पक्ष आणि मनसे हे दोघं एकत्रित येण्याची खरं तर तशी चर्चा सुरू आहे. मात्र अद्यापही युतीच्या संदर्भात कुठलीही चर्चा किंवा त्यावरती निर्णय झाला नाही, त्यामुळे इच्छुक उमेदवार असेल त्यांच्यामध्ये संभ्रम अवस्था आहे. हा निर्णय कधीपर्यंत होणार आहे?
एकतर ती राज्याची युती आहे आणि दोन प्रमुख नेते या युतीची घोषणा करणार आहेत, पण प्राथमिक आमची चर्चा सुरुवात झालेली आहे. त्या चर्चेमध्ये दोन्ही शहर प्रमुख गजानन थरकुडेजी, संजय मोरेजी आणि वसंत मोरेजी पण आहेत आणि या चर्चा आता अंतिम स्तरावरती त्यांच्या स्तरावर होणार आहेत. आदित्य शिरोडकर आणि त्यांच्याबरोबर बसून त्यांची यादी आमच्याकडे आल्यानंतर मग राष्ट्रवादी Congress पक्षाचे जे शहराचे अध्यक्ष त्यांच्याशी चर्चा झालेली आहे. अंतिम आज सर्वजण हे एकमत करतील. उद्या वाय बी चव्हाणला माझी आणि प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांची बैठक होणार आहे पुणे संदर्भात आणि त्यात निर्णय घेण्याचं काम आम्ही करू.
खरं तर मनसेला सोबत घेण्यामध्ये Congress चा काही सकारात्मक प्रतिसाद पुण्यामध्ये तरी आहे का? काय त्यांच्याकडून काय प्रतिसाद?
तरी देखील त्यांची मनस्थिती मानसिकता प्रमुख कार्यकर्त्यांची तरी आहे, पण त्यांचा राज्यस्तरावरचा जो निर्णय आहे त्यासाठी ते प्रलंबित आहे.
खरं तर आपल्या पुणे शहराचे शिवसेना उद्धव Thackeray गटाचे पक्षाचे शहराध्यक्ष संजय मोरे या ठिकाणी आहेत. सर्व पक्षाने इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेतल्या, तर मात्र शिवसेनेच्याच इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती रखडलेल्या होत्या, म्हणजे शेवटी घेताय तुम्ही आज, तर काय कसा प्रतिसाद आहे आणि काय तुम्ही आता इच्छुक उमेदवारांना आश्वासित करतायत?
शनिवार आणि रविवार आम्ही जोडून घेतला. इतर पक्षांच्या मुलाखती एक दिवसात संपल्या. आमच्याकडे एवढी गर्दी आहे की शनिवार आणि रविवार दिवसभर आमच्या मुलाखती चालू असणार आहेत. तुम्ही आता पाहिलं की गर्दी इच्छुक उमेदवारांची आहे. सर्वांच्या मुलाखती सुरू आहेत. आमचे नेते सर्व ते स्वतः या ठिकाणी मुलाखत घेत आहेत. माजी आमदार चंद्रकांत काका मोकाटे आहेत, ते सुद्धा मुलाखतीला त्या ठिकाणी उपस्थित आहेत. सहसंपर्क म्हणून आदित्य शिरोडकर जी आहेत. म्हणजे येणारा कार्यकर्त्याची दखल नेत्यापासून तर आमच्यासारख्या शहरप्रमुख सगळ्या मिळून घेतोय. आणि आदित्य साहेब साहेब Thackeray सुद्धा या ठिकाणी पुणे शहरामध्ये येत आहेत, वार्तालाप घेत आहेत, पुण्याची परिस्थिती जाणून घेत आहेत. त्यामुळे दोन्ही कार्यक्रम एकत्र घेण्याचं कारण की आदित्य साहेब जोडून आले म्हणून आज शनिवार आणि रविवार हा कार्यक्रम आम्ही घेतलाय. दोन दिवसात आमचा संपेल, नंतर बाकीच्या चर्चा पुढे चालू राहतील.
तर दुसरे शहर अध्यक्ष सुद्धा आहेत, आपण त्यांच्यासोबत चर्चा करणार आहोत. साधारण एकंदरीत आत्ता तुमच्याकडे अर्ज किती आलेले होते आणि आत्ता मुलाखती किती झालेल्या आहेत तुमच्या?
साधारण आमच्याकडे अर्ज दोनशे चाळीसच्या पुढे गेला, म्हणजे अडीचशे तीनशेच्या आसपास अर्ज गेलेले आहेत आणि अजूनही अर्ज आम्ही लोकांना देतोय. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आत्ता आम्ही फक्त आदित्य साहेब येणार आहेत म्हणून आम्ही सहा प्रभागांच्याच मुलाखती घेतलेल्या आहेत, त्यामुळे तुम्ही गर्दीचा अंदाज तुम्हाला आला असेल. आता सहा प्रभागाच्या बैठका म्हणजे ज्या मुलाखती होत्या झालेल्या आहेत आणि आता सातवा नंबरचा प्रभाग चालू आहे आणि दुपारी तीन नंतर बाकीचे प्रभाग होणार आहेत.
प्रामुख्याने मुलाखतीमध्ये तुम्ही कुठल्या गोष्टीवरती उमेदवाराचं हे करतायत, म्हणजे अवलोकन करतायत आणि परत उमेदवारीसाठी हे करणार आहेत, निर्णय घेणार आहेत?
सर्वात महत्त्वाचा तो शिवसैनिक असला पाहिजे, ज्यांनी पक्षासाठी काम केलेलं आहे त्या माणसाला आम्ही प्राधान्य देणार आहोत. पण शेवटी राजकीय भाग बघता आपण त्या इलेव्हन तौरला जे काय असतील ते निर्णय आम्ही वरिष्ठांच्या विचारून घेऊ.
खरं तर या ठिकाणी मुलाखती सुरू आहेत इच्छुकांच्या आणि समोर बसलेले खरं तर हे सर्व उमेदवार सुद्धा या ठिकाणी आहेत. इच्छुकांचे उमेदवार तुम्ही या ठिकाणी आहात, तुम्ही या ठिकाणी मुलाखतीसाठी बसला आहात. काय समोर मुलाखती घेऊन तुम्हाला आश्वासित केलं जातं किंवा कुठले विकासाचे मुद्दे घेऊन तुम्ही जनतेसमोर जाणार आहात?
गेली खरं तर आज निवडणूक आहे म्हणून शिवसेना कधी कामाला लागली नाही. गेली आठ नऊ वर्षापासून शिवसेना ही नागरिकांच्या तळागाळासाठी काम करते, नागरिकांसाठी आंदोलन करून विषय सोडवण्याचं काम करते. आज आम्हाला पूर्ण विश्वास आहे सर्व ह्या पक्ष वरिष्ठांच्या नेतृत्वात शिवसेना नक्कीच भगवा फडकल्याशिवाय राहणार नाही.
खरं तर शिवसेनेचे आणखी काही पदाधिकारी आहेत, तुम्ही गेली अनेक दिवसापासून शिवसेनेचं काम करत आहेत, आज मुलाखतीच्या ठिकाणी उपस्थित आहात, कुठल्या विकासाच्या मुद्द्याला घेऊन तुम्ही पुणेकरांच्या समोर जाणार आहात?
विकास शिवसेनेचा जो अहवाल आहे, कार्य अहवाल आहे, त्याच्यात पुणे शहराच्या वतीने काय काय आपल्याला करायचं आहे त्यांनी सांगितलेलं आहे आणि जो पक्ष आम्हाला सांगत त्याप्रमाणे आम्ही पुढचं काम करणार आहे. प्रथम आता आम्हाला फक्त निवडणूक लढवायची आणि जिंकायचं एवढाच उद्देश आमच्यासमोर आहे.
खरं तर माजी आमदार सुद्धा या ठिकाणी आहेत, तुमच्यावरती मोठी जबाबदारी तुमच्यावरती असणार आहे, तर कशा पद्धतीनं महानगरपालिकेला सामोरे तुम्ही जाणार आहात?
अशा परिस्थितीमध्ये सुद्धा बलाढ्य शक्तीच्या विरोधामध्ये सामान्य शिवसैनिक आज इच्छुक होतोय, तर ह्या शिवसैनिकांनाच खरं वास्तविक धन्यवाद दिले पाहिजे.
एकंदरीतच बघू शकतोय खरं तर पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने शिवसेना उद्धव Thackeray पक्षाच्या इच्छुकांच्या या ठिकाणी मुलाखती सुरू आहेत आणि आम्हाला जिंकण्याचा निर्धार करून या महानगरपालिकेला सामोरे जायचं आहे. प्रतिक्रिया जी आहे ती इच्छुक उमेदवार व्यक्त करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. कॅमेरामॅन रोहित सूर्यवंशी सोबत Laxman Jadhav, T V nine Marathi, Pune.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.